नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट हे आता देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी 300 रुपयांची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी 300ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं घडणार की ज्याच्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या दरात 100% येणार 300 रुपयांची तेजी. आणि या 300 रुपयांच्या तेजीमुळे आपल्याला 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसेल याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता 1 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात 100% येणार 300 रुपयांची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये मग असं घडलंय की ज्याच्यामुळे 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात 100% येणार 300ची तेजी. आणि या 300च्या तेजीमुळे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्वांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची दरपातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा 1 तारखेनंतर कापसाच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग खरंच 1 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात 300ची तेजी येणार का, या 300च्या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आल्यानंतर 1 तारखेनंतर आपण देशांतर्गत बाजारामध्ये मग कापूस विक्री करायची अथवा नाही या महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे.
जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची दर पातळी ही 66 सेंटच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असली कोणतीही या ठिकाणी घडामोड होताना दिसत नाही की ज्याच्यामुळे 1 तारखेनंतर कापसाच्या दरात 100% तेजी येईल. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर सुद्धा 66 सेंटच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात जी तेजी येणार आहे ती देशांतर घडणाऱ्या घटनांमुळे. मग देशांतर्गत बाजारामध्ये अशा कोणत्या घटना घडणार आहेत की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये 1 तारखेनंतर कापसाच्या भावात 300ची तेजी येणार हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये दिवसेंदिवस कापसाची विक्री कमी होत चालली. 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री ही प्रचंड घटणार. शिवाय चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. या टॅरिफ वॉरमुळे या ठिकाणी चीन भारताकडून 1 तारखेनंतर प्रचंड प्रमाणात कापूस आयात करणार आहे व याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये चीनची वाढणारी आयात व घटत जाणारी कापसाची विक्री याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार. ही तफावत कापसाच्या बाजारभावाला 100% आधार देणार व याच्यामुळं 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 100% या ठिकाणी 300ची तेजी दाखवणार. याच्यामुळे जो सध्या बाजारभाव 7000 ते 7300 दरम्यान आहे याच्यामध्ये 300 रुपयाची सुधारणा होऊन कापसाची भाव पातळी आरामशीर पद्धतीनं 7500 पार जाऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे, पावसाळ्यात कापसाचा स्टॉक करणं फार कठीण असल्यामुळे या तेजीमध्ये आपण कापूस विक्री करण्याचा निर्णय घेतला तर होऊ शकतो आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.